Welcome to the new vlog friends. Good morning. खाली भाव्या झोपली आहे, जागी आहे म्हणजे. गुड मॉर्निंग बेटा, गुड मॉर्निंग. सोबतच आतमध्ये भाव्या किचनमध्ये, भाव्याची मम्मी देखील जागी आहे. Good morning.
Good morning.
एवढं काय बनवलं सकाळी? भुर्जी भीगे होठ तेरे. अरे नाही, हे मम्मी आणि बाळाचं प्रेम आहे. काल पूजाकडून औषध घ्यायचं राहून गेलं, तर आता परत खोकला चालू झाला. काल आराम पडला का त्या औषधाने आहे ना तुला? एका डोसनीच आराम पडला तर सोडलं, मग लगेच परत त्रास चालू झाला. चहा बनवायला ठेवला आणि साईडला आता भाव्याचा पण मी बनवेल शिरा. तर जरा चहापत्ती माझ्याकडून जास्त पडली, हा थोडंसं झोपेत होतं म्हणून. अरे हे नको बेटा, सकाळी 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 साखर खाताय, एवढं गोड गोड खायचं का? मी ओरडला नाही बेटा तुला, बेटा ओरडला नाही. हे हमेशा असं बाथरूमच्या कोपऱ्यात जाते आणि उभा राहते. तिला पाण्यासोबत पण खेळायला आवडायला लागलंय, प्लस कपडे पण भिजवत राहते सारखी पायाचे, त्यामुळे सर्दी पण होत राहते ना. चल बाहेर चल. अरे भाव्या मोठे होऊन बाहेर आली. <laughs> चला छान लवकर. असं पण नाही की लाईट बंद केली तर घाबरून बाहेर येते वगैरे काय. सॉरी, दाढी आता शेव केली पाहिजे तसं, कारण की जसं पूजासोबत हा पॉईंट शेअर करतो, कारण की तिला तर लय आवडेल. ती तिच्या ऑफिसच्या चक्करमध्ये कमेंट आल्या होत्या काल. काल मी जस्ट रात्री कमेंट थ्रू जात होतो, जमलं तितक्यांना मी रिप्लाय केला. कमेंट्समध्ये असं एक अशी कमेंट होती की 10K subscriber झाले होते, तू बोललेला दाढी काढून टाकेल. आणि त्याच्या खाली पण अजून एक दोन कमेंट आलेल्या, हो असं बोललेला नाही बोललेला की कमी करेल वगैरे. तर हो मला लक्षात येते, तर जाऊन आता प्रॉपर शेविंग करून येईल. पण कसं होतं ना फ्रेंड्स की एकतर भाव्या घरी आहे, पूजा आल्याशिवाय किंवा घरी कोणतरी दुसरं असल्याशिवाय मी कुठे बाहेर जाऊ नाही शकत. सलूनमध्ये भाव्याला घेऊन गेलो तर केस बिस इथं तिथं उडलेले असतात, ती पोरगी काही एकाच ठिकाणी बसणारी नाही आहे शांतपणे. त्यात मला बसलेलं बघून आणि केस कापताना बघून रडली बिडली तर मग अजून मग त्या अर्ध्यातून मला उठावं लागेल.
बसायची जागा आहे.
कबाड खोललं की कबाडाच्या आत जाऊन बसते, बाथरूमचा दरवाजा उघडला की बाथरूममध्ये जाऊन बसते, हा दरवाजा उघडला की ह्याच्या बाहेर जाऊन खेळायला लागते, ते खालचं उघडलं की त्याच्यात पण जाऊन बसते आणि कपडे बाहेर काढते. सॅटर्डे किंवा संध्याकाळचं पूजा आलीच घरी तर जसा वेळ भेटला तसं मी जाईल आणि प्रॉपर शेविंग अँड ट्रिम म्हणजे ट्रिम वगैरे करून येईल. बियर्ड पूर्णपणे तर काढणार नाही, कारण की पूर्णपणे काढलं तर ते तुम्हाला पण मला बघायला आवडणार नाही एकदम.
पूर्णपणे काढ.
एकदम सोललेली कोंबडी दिसेल मी आणि मी नाही एवढा खास दिसत म्हणजे.
जरा ते काढल्यावरती चांगली पण येईल.
अच्छा, ठीक आहे. तर इतका माझा म्हणजे लुक बरोबर नाही दिसणार मी जर पूर्णपणे Clean Shave केला तर.
तुला कोणी विचारलंय का तुझं?
फोटो आहे का माझा तुझ्याकडे तो Clean Shave मी केलेला?
केलास का कधी Clean Shave?
ऑफिसमध्ये टॅली नेस्कोमध्ये असताना गेलेला ना.
त्याला Clean Shave म्हणतात.
हो.
मिशी ठेवलेलीस.
नाही, पूजा पूर्ण Clean Shave केलेलं, सगळे हसत होते माझ्यावरती.
माहिती नसतं का?
हा, सुरुवातीला पूजाने बस मला बोललेली की मला Clean Shave बघायचं करून, तर मी पण एकदम असे जोशमध्ये येऊन घरी नवीन ट्रिमर आणलेला आणि तो ट्रिमरने मी ट्रिम करता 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 दाढी एकदमच कमी झाली माझ्या, एक बाजूची वर एक बाजूची खाली. तर तसं करता करता लेवलमध्ये आणता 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 पूर्ण मी माझी दाढीच Clean Shave करून टाकली लेवलमध्ये आणता आणता.
हा बेटा,
तर credit goes to Pooja, credit goes to Pooja, कारण की तिच्या बोलण्यावरून मी केलं. आणि त्या दिवशी मी ऑफिसमध्ये सुट्टी घेतली, बोललो की माझी तब्येत लय खराब झाली, डॉक्टरांनी मला आराम करायला सांगितलं आहे. ऑफिसला गेलो तर माझा टीम लीडर आणि वगैरे मला सगळे बघून हसायला लागले. मी बोललो क्यू की अरे ऐसा, तर मी बोललो की अरे मी तब्येत ठीक नव्हती ना माझी, डॉक्टरांनी सांगितलं उष्णता खूप झाली अंगामध्ये, दाढी केस वगैरे काढून टाक. तर त्या लोकांना पटलं पण ते थोडंफार, का त्यांनी पण एक पटल्याची ॲक्टिंग केली माहीत नाही, पण एक व्यक्ती समजून गेलेलं आणि ही पण मला लांबूनच बघून हसायला लागलेली. म्हणून मी Clean Shave तर नाही करणार, नाहीतर तुम्ही पण हसाल मला बघून. मोठे माणसं घरातले म्हणजे मी आणि पूजा,
चहा पितो.
आणि छोटे माणसं.
छोटे माणसं काय बाबा, डब्बा आणून बिनून दिलाय मला उघडून द्यायला, पुढ्यात घेऊन बसले.
मग तू कशाला दिला ते उघडून?
अरे तिने घेतलाय माझ्यातलं, ओढून घेतलंय तिने.
अरे सकाळी सकाळी काय हे सगळं तोंडाला साखर लावली, सगळी साखर लावली तोंडाला. चांगलं आहे बेटा हे, पण थोडंसं खायचं. लागले मुंग्या लागल्या तर नको, तू खा. ठीक. हां, रील्स पण बघायची, म्हणजे असं फोन पण बघायची सवय लागली आहे तिला.
तू पण अशीच होतीस बेटा. त्याच्यामध्ये कोण कोण नाही आज?
हिच्या ऑफिसमध्ये ना रोज कोण ना कोणतरी ॲबसेंट असतं, ही मला सांगते पण. विचार पडतोय साला मी म्हणजे आमच्या तर ऑफिसमध्ये असं नव्हतं की ऑन स्पॉट सांगितलं आणि सुट्टी लगेच भेटली. कधी LWP mark करायचे म्हणजे लिव्ह विदाऊट पे, आणि कधी म्हणजे त्या दिवशीचा पगार कट समजा. पण हिच्या ऑफिसमध्ये यार किती भारी आहे, त्याच दिवशी कळवतात की नाही जमत आहे करून, चालतं.
रोशन नाहीये, अंशुल नाहीये, ज्योत.
पण किती चांगलं ऑफिस आहे, 5 लोक नाही तिच्या ऑफिसमधले आणि it's okay. आमच्या ह्याच्यामध्ये माझ्या पण ऑफिसमध्ये साला असं होतं की यार सांगा पाहिजे तर काही दिवस प्रायर सांगून ठेवायचं, तब्येत जरी खराब झाली तरी डॉक्टरचं प्रिस्क्रिप्शन पाठवा किंवा काहीतरी असं प्रूफ द्यावं लागायचं.
ठीक आहे,
ठीक आहे, तसं वर्कफ्लो पण चालू राहायला पाहिजे म्हणून. बट ही काय भारी ऑफिस आहे पूजाचा. आणि पूजा आपल्याला विचारलं पण आहे की काय ऑफिसमध्ये जाते, म्हणजे काय करते पूजा करून,
बोल. काय ऑफिसमध्ये?
पूजा काय करते.
मी टाइमपास करते ऑफिसमध्ये जाऊन.
HR प्रोफेशनमध्ये आहे, तर HRच्या सगळ्या ॲक्टिव्हिटीज वगैरे हँडल करते, पे आउट्स आणि या त्या सगळ्या गोष्टी. झालं खाऊन झालं, ठेवून देते. ठेव, त्याला झाकण लावून ठेव. अरे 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 हा Tata tata, bye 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 mamma, bye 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 mamma.
चल मी जाते हर्ष. जाते. Bye bye. Tata कर.
इथं पण टाटा कर. ए ए भाव्यासाठी आहे, आपल्यासाठी नाही, भाव्यासाठी ब्लँकीस आहे.
टाटा कर.
<laughs>
Bye bye.
जा
बाय. टाटा नको येऊ, बाय.
पूजा 11 बाय, पळत जा लवकर, लगेच पळत गेला. अरे ही पण आली.
नको नको.
मामा येईल संध्याकाळी. चला ठीक आहे. हे पण इथून बाय बाय करूया ना, इथून बाय बाय करूया. गेले मम्मा कामाला. त्यांनी बघा ना ते सँडविच बनवतात दादा, मस्त बनवतात एकदम भारी. तर ते आपलं रोड साईड म्हणजे रोडचे म्हणजे स्ट्रीट फूड स्ट्रीट साईडला लावतात. पण ते म्युन्सिपाल्टीवाले आजकाल इतके यायला लागले सारखे सारखे की त्यांना, आणि अजून बरेचसे पण अजून दुसरे दुकानवाले, त्यांना बंद तरी करून टाकावं लागतं नाही. सगळे आता भांडे जे काय होते सकाळपासून काढलेले ते सगळे मी आता धुवायला टाकतो. आणि प्लस किचनचा जो हा ओटा आहे, प्लॅटफॉर्म बोलला जाता, त्याला just side by side clean करून घेतो व्यवस्थित. हे पहिलं मी तर असंच करतो, पहिलं हे जे काय ते किचन वाट्यावरचं क्लीन करून घेतो आणि नंतरला भांडे धुवायला घेतो. पूजाचं वेगळं आहे, पूजा पहिलं हे क्लीन करून घेते भांडे वगैरे आणि त्यानंतर मग किचन वाटा पूर्ण क्लीन करून घेते. वाईस वर्षा करतो आम्ही दोघं पण असं अधूनमधून. आणि नेहमीच आहे हे, चहा जास्ती 2 कपच बनवतो आम्ही, पण चहा राहून जातोच. तर आज पण थोडासा राहून गेलाय. आता मी काय हा पिणार नाही जास्ती, नाही बरोबर वाटत असं वेस्ट झालेलं काही कोणतीही घरातली गोष्ट. जेवण बनवताना भाव्यामध्येच नाचायला लागते, कारण की आपण साऊथचे गाणे लावून ठेवतो ना मस्त मस्त. आत्ताच भंगारवाल्याचा आवाज आला आणि खाली बघतो तोपर्यंत तो पळून पण जातो. काय माहिती, असं वाटतं त्या भंगारवाल्याला कुणीतरी कामावरती ठेवलंय भंगारच्या शॉपवरती आणि त्याला जबरदस्ती पाठवलंय जा टार्गेट गोळा करून ये. पण तो येतो आणि नावासाठी आवाज देऊन लगेच गायब पण होतो. 2 मिनिटं तरी थांबायचा ना आवाज देऊन. ते बाहेरचं सामान आपल्याला काढून टाकायचं, काही प्लास्टिक येते, कारण की बाहेरचं थोडंफार आपल्याला करायचं व्यवस्थित. ते थोडंसं गिचड मिचड झाल्यासारखं आहे, ते एवढं सगळं घेऊन जायचं पण कुठं ना उचलून. म्हणून म्हटलं भंगारवाला येतोच दर दुपारी, आवाज देतो आवाज देतो पण दिसत नाही. भांडे वगैरे धुवून झालेत, वाजले संध्याकाळचे 5 आणि भाव्या उठली झोपेतून. तर जस्ट तिच्यासाठी मी बनवलंय, म्हणजे काय मी नाही बनवलंय, ही चपाती पूजा बनवून गेली होती. तर भात आणि तिची भरडी परत ह्या सगळ्या गोष्टींपासून थोडं वेगळं, आता शिरा पण बनवतो, तर काहीतरी वेगळं म्हणून. काय बेटा काय ले बेटा, कपाट पाहिजे, ठीक आहे. तर चपाती चुरली आहे मी एकदम बारीक आणि त्याच्यामध्ये तूप टाकलं आहे थोडंसं, 1-2 चमचा. आणि त्याच्यामध्ये साखर भाव्याला नको म्हणून जस्ट एवढ्या साईजचा गूळ मी एकदम असं चुरवून ह्याच्यामध्ये हे केलं आहे. तर जर तिला आवडलंच भाव्याला हे, तर मी आता हे एका चपातीचंच बनवलं आहे. जर हे भाव्याला आवडलं तर मग हे अजून एक चपाती देईल. अरे आरशात बघत बसते, तिला आजकाल समजायला लागलं. भाभियो भाभियो चला जेवायला. काय पाहिजे? फोन? नाही नाही नाही, फोन नको नको नको. तर let's try small bite. ठीक आहे. Do think की तिला आवडलंय करून. जास्तच भूक लागली की अजून देईल, नाहीतर मग एवढ्यात जर बस होत असेल तर मग एवढ्यातच. ये बसून का, मी तुला गोष्ट सांगतो, ये इकडं या. हे जे तूप रोटी आपण बनवलं होतं, हे जे मी असे छोटे छोटे काय बोलतात लाडू टाईप भरून घेतलेत, कारण की आता भाव्या बसत नाही तर हिला खेळ खाती तर आहे ती, पण कसं इथं तिथं पळून पळून तिला खायचं. तर तिला एक स्टोरी सांगता सांगता मी जस्ट ती स्टोरी माझ्या पण पूर्णपणे लक्षात नाही, पण बघू आता हिला काय समजतं, डॅडी काय बोलतो ते. तर जमेल तशी सांगेल स्टोरी. बेटा एक बघ, तूप रोटी खाते ना तू, तर एक म्हातारी असते, ठीक आहे, आजीबाई एक <laughs> अच्छा ऐकून घे बघ काय होतं. एक आजीबाई असते, ओके. ती आजीबाई एक दिवशी ठरवते की ती तिच्या लेकीच्या घरी जाईल, ओके. लेक म्हणजे कोण? मुलगी. तुझी मम्मी आणि तू कशी आहे तसं. तर ती लेक म्हणजे लेकीच्या घरी जात, लेकीचं घर तिथं असतं एकदम लांब, तर त्याच्यामध्ये लागत असतं एक जंगल. जंगलमध्ये कोण असतो? शेर. शेर कसा करतो? शेर कसा करतो? ओके, मध्ये एक शेर असतो, ओके. करा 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 करा. हा बोलतो, म्हातारे म्हातारी कुठे चालली? म्हातारी बोलते मी माझ्या लेकीच्या घरी चालले, प्लीज मला जाऊ दे. तर शेर बोलतो की बस इथं गपचूप. <laughs> शेर बोलतो, बघ बघ, शेर बोलतो कुठं चालली रे सारखी सारखी पळून, एका ठिकाणी थांब जरा. शेर बोलतो आजीला, आजीला मी नाही बोलत तसं. तर आजी बोलते की आजी असं डोकं लावते, आजी तुझ्यासारखं तू कसं डोकं लावते, डोकं लावून सारखं इथे तिथं पळायचं बघते बहाण्याने, तसं शेर असं एका ठिकाणी तिला उभा राहा बोलतो. तर आजी बोलते की मी माझ्या लेकीच्या घरी चालले, तिकडं जाऊन मी तूप रोटी तूप रोटी तूप रोटी खाईल आणि तूप रोटी खाऊन येईल आणि मग मी मोठी जाड जोड होईल, अशी लट्टा अशी होईल आणि मग तू येताना मला खा. आता मी सुकडी अशी बाय म्हातारी, मी असं मला ज्या अंगात तेवढा जीव नाही, मी एकदम बारीक आहे, मला नीट चालता पण येत नाही, तो आता नको खाऊ मला, ओके. मग शेर बोलतो की अरे हा यार ही तर बरोबर बोलते, जाऊ दे तिला, है ना.
ए शेर, आणि मग ओरडतो पण परत, बस चुपचाप, घसरगुंडी आहे का खेळायला, असं शेर ओरडतो आजीबाईला. ओके, तर मग त्यानंतर आजीबाई तरी मग अशी पळत जाते तुझ्यासारखी, तिथून निघून जाते. मग आजीबाई जेव्हा लेकीच्या घरी पोहोचते, लेक तिला बोलते की आई बस खाली, खाली बस, खाली बस. लेकीला अशी बसवते आजीबाई, सॉरी आजीबाईला अशी लेक, आजीबाईची लेक तिला असं बसवते. आणि मग हे जे तुपाचे लाडू केले, म्हणजे तूप आणि रोटीचे जे छोटे छोटे लाडू केले ते तिला असे खाऊ घालते. हा, आणि तसं खाऊन खाऊन ना म्हातारी एकदम अशी एकदम तरतरीत होते ती आजीबाई आणि पळायला लागते अशी तुझ्यासारखी. तर लेक परत थांबवते आणि बोलते आई सगळा खा, ठीक आहे. तर मग आई एक एक करून सगळे छोटे छोटे लाडू बनवले ते संपवते. मग तिचं पोट भरतं, मग ती थोड्या वेळ झोपते, आराम करते आणि मग दुसऱ्या दिवशी निघते परत स्वतःच्या घरी जायला. तर घरी जाताना परत तो वाघोबा येतो, तो शेर परत येतो, आहे की नाही? तो त्याच जंगलमध्ये येतो, तिथं परत येईलच, आहे की नाही? आहे ना? हा, आहे ना? आहे की नाही? हा, तर शेर येतो. तर शेर कसा करतो? शेर आवाज कसा करतो? भाव्या, भाव्या वाघोबा कसा करतो? वाघ कसा करतो? भाव्या, वाघ कसा करतो? तर तो वाघ परत म्हातारीला भेटतो जंगलात आणि म्हातारीला बोलतो, ए ए म्हातारे कुठे चालली रे? <laughs> म्हातारी म्हातारी अशी चळवळ करायला लागते. तर मग शेर तिला बोलतो की थांब म्हातारे, तू मला बोललेलीस की मी जाताना खाईल. सॉरी सॉरी सॉरी, गोष्ट थोडीशी पाठी घेऊया आपण, ओके. आणि म्हातारी काय करते, लेकीला बोलते घरातून निघताना की मला एक भोपळा दे तुझ्या बगीच्यातला मोठा, मी त्या भोपळ्यात बसून जाते. तर आई लेक बोलते असं का रे आई? तर मग ती सांगते की मला असा असा शेर भेटला, वाघ भेटला होता, मला तो खाऊन टाकेल म्हणून मला वाचून जायचं आहे ना. कुणाला पण असं कुणाला शेरच्या दातामध्ये अडकायचं, बरोबर. ती भोपळा घेते आईच्या बगीच्यातला आणि त्याला अशी खड्डे पाडते, पाय काढायला, हात काढायला. आणि त्या भोपळ्यामध्ये बसून म्हातारी हळूहळू ती आजीबाई चालायला लागते. तर ती जंगलमध्ये पोचते तेव्हा शेर तिला थांबवतो. शेर बोलतो त्या भोपळ्याला, हे भोपळ्या, हे भोपळ्या, <laughs> हे भोपळ्या, केस कधी कापले रे भोपळ्या, <laughs> हे घे, हे घे, हे घे, हे घे. ए, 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 ए. मग भोपळा इथे तिथं बघायला लागतो घाबरून. तर मग शेर काय करतो, भोपळ्याला गपचूप उभा करतो एका ठिकाणी आणि भोपळ्याला विचारतो की भोपळ्या तू थांब, सांग, थांब थांब थांब. भोपळ्याला बोलतो, भोपळ्या तू काय रे भोपळ्या, आजीला बघितलंय काय का? तर भोपळा बोलतो, मी नाही, आम्ही नाही बघितलं कोणत्या याला, हे भोपळ्यासारखंच टी शर्ट घातलं.
हे ते बघ, ते बघ, ते बघ, ते बघ, ते भोपळ्यासारखंच टी शर्ट घातलं ते बघ. तर भोपळ्यातून आवाज येतो की मी तर नाही बघितलं बाबा कोणत्या आजीबाईला, मी तर चाललो. तर वाघ बोललो कसं जातो? तर भोपळा बोलतो मी फक्त भोपळ्याला मी गाणं बोलत बोलत जातो. मला ॲक्च्युअलमध्ये माहीत नाही स्टोरी पुढची, मी विसरलो लहानपणी ऐकलेली, म्हणून मी आता पुढची स्वतःच कशी पण, सॉरी कुणाला वाईट वाटत असेल तरी स्टोरीचा मी एंडिंग चेंज केला तर. तर भोपळा बोलतो की मी आता चाललो, आजीबाई पाठवून येते वाटतं. तर वाघ बोलतो शिट, आजीबाईची अजून वाट बघत बसावी लागेल. भोपळा निघतो तिथून. तर भोपळा कसं गाणं बोलत जातो, चल रे भोपल्या तुनुक तुनुक, चल रे भोपल्या तुनुक तुनुक, चल रे. हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, हा भोपल्याचा घास थोडासा तुपलोतीचा आणि हे छोटासा एक लाडू. ओके, हे बघ, चल रे भोपल्या तुनुक तुनुक, चल रे भोपल्या तुनुक तुनुक. हा, आणि मग अशी आजीबाई एकदम पॉवरफुल होते आणि मग खेळायला लागते. आता थोडंसंच बाकी आहे बेटा, गोष्ट संपली, पटपट पटपट खाऊन घे. ओके. काल जे पूजाने नाही पॉपर फोडलेला, पार्टी पॉपर, तर त्याच्यातून ते प्लास्टिक उडलं होतं, राईट, तुमच्या लक्षात. तर भाव्या काय करत होती, छोटे छोटे घेऊन आहे ना ती, म्हणजे अशी भीती वाटत होती मला, उगाच तोंडात नको टाकायला. तर म्हटलं तिला पहिलं आपण माइंड डायव्हर्ट करू की त्याचं करायचं काय आहे ते, तिला डायरेक्शन देऊ की ह्याचं भेटलंच तर मग याला करायचं काय. भाव्या ते शिकवलंय मगापासून मी तिला थोडं थोडं दाखवलंय, तर let's see तिने ते कॅच केली आहे की नाही ती गोष्ट. काय करायचं बेटा याचं, काय करायचं? हां हां, काय करायचं? हां हां, शाबाश, हाँ शाबाश बेटा शाबाश. ये मैकेनिक गाड़ी सीधा हो जाएगा, पापड़ हो जाएगा उसके नीचे, सरक बाजू. घरी आले आहेत पूजाताई. आज एवढा उशिरा?
लाईट बीट बंद काय काम होतं यार.
मी किचन मध्ये होतो ना, मग इकडची लाईट लावून काय करू? अरे आता हे सगळं हिनी आता हे <laughs> माहिती आहे कोण करणार आहे बघ.
बेटा.
हा आहे, वाव,
खाऊ काय नाही, डब्यात माझे.
माहिती आहे तू काय आणत पण नाही तसं. बिस्किटचा डबा होता गब्बरचा, तो तसाच राहिलाय. तर ही राहिलेले बिस्किट खालती हे बिल्डिंग मधले डॉग आहेत, त्यांना समजत पण नाही की कुठून येतात ते बिस्किट, आणि फेकत राहते त्यांना. सगळ्यासाठी दिले तिथे चोकोस, आणि स्वतः पण खाते त्याच्यासोबत. <laughs>
अरे प्लेट नाही आणली तू?
घे ना, आण ना, आताच आलो ना आतून. एकदा सांगता नाही येत, सारखं सारखं मग सांगत बसते. जा तू घेऊन ये जा.
उठून आलं मी लय दमले यार.
मोमोज हे ते भावेच आहे.
खाली बस, खाली बस. हे घे, हे खा.
8:30 बरोबर. टाकी चालू केली पाणी?
हा, केली मी टाकू.
अच्छा, ठीक आहे. इतका वेळ दिला ब्लॉग बघण्यासाठी, त्यासाठी मनापासून धन्यवाद. असा होता आजचा दिवस. आता सुरू भेटू डायरेक्ट उद्या सकाळी 8 वाजता. आपण असं टायमिंग डिसाईड केला आहे ब्लॉगचा, सकाळी 8 वाजता आणि संध्याकाळचं येईल ते एक नॉर्मल व्हिडिओ असेल, जसं की एखादी स्टोरी मी तुमच्यासोबत शेअर करेल किंवा म्हणजे story telling type, love story, horror story किंवा करंट अफेअरवरती बघेल ऑनलाईन.
कसली स्टोरी? तू कुठून आणणार स्टोरी?
नाही तर तुम्हाला पण जर शेअर करायची असेल तुमची एखादी हॉरर स्टोरी किंवा लव्ह स्टोरी, तर नक्की मला ईमेल करा harshforwork@yahoo.com. या ईमेलवरती मला ईमेल करा. तुमची स्टोरी कोणती पण, लव्ह स्टोरी असू द्या, लव्ह स्टोरी, हॉरर स्टोरी असू द्या किंवा कोणतीही, तर त्या स्टोरी असेल तर नक्की मला त्या ईमेलवरती पाठवून द्या, मी त्याच्यावरती चेक करेल.
हर्ष मेला
तर या ईमेल IDवरती तुमची स्टोरी ईमेल करा असेल तर, नाहीतर it's fine. Me email म्हणजे नॉर्मल गुगल करून टाकेल. कोणती स्टोरी जी इंटरेस्टिंग असेल ती मी तुम्हाला संध्याकाळी 8 ते 9 वाजता शेअर करत जाईल. ओके, ब्लॉग थ्रू.
सर्वांना.
आणि प्लस जर स्टोरी नसेल तर मग स्टोरीच्या ऐवजी मी शेअर करणार असेल तुमच्यासोबत करंट अफेअरवरती जे काय चालू आहे त्याच्याबद्दलचा टॉपिक किंवा म्हणजे आता जे काय चालू असतं आपल्या इंडियामध्ये, समज बाहेर काहीतरी मोठा इव्हेंट, आता LGBTQचा झाला रिसेंटली काहीतरी दिवसांअगोदर, तर त्याच्याबद्दल पण मला आहे काहीतरी थॉट्स शेअर करायचे आहेत.
कोणत्या करंट अफेअर?
LGBTQ म्हणजे तेच गे, स्ट्रेट, लेस्बियन वगैरे ह्या सगळ्या गोष्टी, सॉरी, गे, लेस्बियन आणि इतर पण जे म्हणजे सेक्सेस आहेत जे आता स्वतःला त्यांना आयडेंटिफाय करायचं आहे, त्याच्याबद्दल पण आहे माझ्याकडे शेअर करण्यासारखं काही. तर ते उद्याच्या संध्याकाळी 8 वाजता मी शेअर करेल तो व्हिडिओ. ओके, आणि दर संध्याकाळी तसाच एक टाईपचा व्हिडिओ शेअर केला जाईल. तर I hope so तुम्हाला पण आवडेल तो ब्लॉग. दर दिवसाचा जर पूर्ण दिवस म्हणजे दिवसभरात जे काय घडतंय ते दुसऱ्या दिवशी 8 वाजता सकाळी, सकाळच्या 8 वाजता एक दिवस अगोदर काय झालं ते, आणि संध्याकाळच्या 8-9 वाजता जे काही करंट अफेअर किंवा लव्ह स्टोरी किंवा हॉरर स्टोरी याच्यामधून काहीतरी तुमच्यासोबत मी स्टोरी टेलिंग करायला जाईल.
नो.
ओके, I hope so तुम्हाला आवडेल ते आणि तसाच प्रयत्न पण असेल.
Bye bye
इतका वेळ दिला फ्रेंड्स ब्लॉग बघण्यासाठी, त्यासाठी मनापासून धन्यवाद.
bye bye.
बरेचसे कमेंट आलेत आपल्याला चांगले चांगले, thank you so much त्यासाठी.
तू कर, टाटा कर, टाटा कर, टाटा कर.
भेटू लवकर आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये उद्या सकाळीच. Thank you so much for watching.
Bye bye.
Take care, bye bye.
Bye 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 कर, बाय बाय कर. तिला बा मोमोज हवेत हर्ष.
मोमोज अरे नको देऊ रे बाबा.
बघ ना, ती दोनच करायला लागली आहे.